काय तुमची समस्या
नमस्कार काका बोला काय काय अडचण आहे तुमचं नाव सांगा जरा पहिले.
नाव सांगा.
काय तुम्ही तुमचं बोला.
प्रल्हादगीर
माझ्याकडे बघा माझ्याकडे बघून सांगा.
हो प्रल्हादगीर राधागीर
नाव काय तुमचं पूर्ण? बरं बरं बरं. काय काय अडचण आहे? हे तुमचं घर आहे का?
हो
बरोबर घर पाहू का थोडंसं? या ना जरा दाखवा जरा घरमध्ये आपल्याला बोलता येईल.
हो काय बरं हो हो ये
या ना. अच्छा पूर्ण मातीचं घर आहे का?
हो हो मातीचं आहे हो.
बरं बरं बरं. बरं बरं बरं.
मातीचंच आहे हो
बरं बरं. हे तुमचे बाथरूम का? बरं बरं बरं. मग आजी काय चाललं?
काय हो हो हो.
बरी आहे तब्येत वगैरे? काय पाणी नाही का नळाला?
नाही
कुठं पाणी महिना महिना पाणी नसल्यानं काय पिवावं लोकांना सांगा ना.
हे बघा सर हे टाकी रिकामी आहे
पाणीच नाही हा
बरं बरं बरं.
नाही हे हे बघा हे पाणी टाकीची रिकामी आहे.
रात्रच्या भरा लागायला पाणी हो इलाजच नाही कामच करायचं दिवसभर
रात्रीच्या पाणी भरायला लागते? बरं बरं बरं. बरं बरं बरं.
हे गढूळ पाणी
तुम्ही
पाणीच नाही हो हो
वापरायला घ्यावं लागते भांडे वगैरे धुवायला हे बघा हे
अच्छा.
हो हो हो
गढूळ हे बघा हे गढूळ पाणी असं वापरायला गढूळ पाणी घ्यावं लागत असतं या वालाला गढूळ पाणी येते पुरं
बरं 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 बरं.
हो हो
बरं बरं बरं. या ना थांब बसा इथं. बसा बसा बोलतो सर बोलतो.
इकडे इकडे
हो. काय प्रॉब्लेम नाही. बसा बसा. काय काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही मला सांगा.
हो
उ- बसून सांगा उभं टाकून सांगा जसं जमतं तसं. बसा तिथं बसा आणि सांगा मला.
हो हो
बसा बसा तिथं बसा तिथं बसा इथं बसा कुठे बसा.
बर हां
म्हणजे मला व्हिडिओ करता येईल व्यवस्थित.
बरं बरं
का पाणी किती दिवसाला येते तुमच्या गल्लीमध्ये?
महिना झालं पाणीच नाही नाही
पाणीच येत नाही का इकडं? इथं काय नळ वगैरे आहे का तुमच्या इथं?
हा वाल आहे ना
हा नळ आहे ना हो हां हां नाही
नळ नळ आहे पण पाणी नाही महिना झाला. पाणी कुठलं भरता तुम्ही?
पाणी वाला
वालाच
तिकडच्या वालाचं पाणी भरता का?
त्यातलं आणायचं रात्रीच्या हां हो इलाज हो
रात्रशा दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि पाणी रात्री भरायचं. बरोबर. तुम्हाला काही मुलं मुली आहेत का?
हो
बरोबर. ते पण पाणी भरतात का?
नाही ते पोरी लग्न झाले
हा समजेल फक्त हे लग्न झाले एक मुलगा यायचा हा
लग्न झाले का? बरोबर. आ- अच्छा इथं एक मुलगा आहे का?
मुलगा पुण्याला राहते
बरं बरं बरं. मग तुम्ही दोघंच जण राहता.
हो
बरं बरं. दोघे पाणी भरता तुम्ही.
हो हो
बरं बरं बरं. अजून काय घरकुल वगैरे काही दिलं का भेटलं का?
नाही काहीच नाही आलं अजून
काहीच कोणत्या सरकारी योजनेचा लाभ काही भेटला?
काहीच नाही लाभत नाही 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 काहीच नाही एकदा ये-
बरं बरं. केव्हा सरपंच इकडं आलते ग्रामसेवक आलते तलाठी आलते बोलले विचारले घर कसं आहे?
नाही एकदा मताचे आले ते तुम्हाला मेलं काय राहिलं काय पतच नाही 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 पहिल्या वार्डात नाहीच नाही
हां. काहीच नाही. कवाच आले नाही इकडं. या गल्लीमध्ये फिरकले. इथं खा पहिल्या वार्डामध्ये नाहीच का? कवा खांब्यावर लाईट आहे विचारलं कवा पाणी कसं प्रकारचे ते?
नाहीच
अहो सरपंच साहेब जेवढे निवडून आले तेव्हापासून
हां.
पाणी गाळी ती
आमची गल्ली सरपंच साहेबांनी बघितली नाही
अरे बापरे.
नाही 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 नाही
मी आता नाही गरम सभेतही सांगतोय अजून काय सांगू
हां. बरं बरं बरं.
नाही ना ब
आणि आमच्या इकडे वालाला पाणी आहे का
बरं बरं बरं. हां.
हं.
इसुभाऊला फोन लावला इसुभाऊ काय म्हणते आठ दिवस लागतेत आणि
हां. बरं बरं बरं.
आलं
भरपूर पाणी चालू आहे तिकडेच चालू आहे
बरं बरं.
पाणी आलं की तिकडंच ओढून घेतेत अं, संपलं म्हणते दिल्लीचं
आज इकडे महिना झाला वालाला पाणी नाही लोक
अरे बापरे.
पाणी
महिन्यानं पाणी घ्यायले तीनला उठून
हो ना.
विहिरीत पाणी
पाणी भरावं लागते आम्हाला
बरं बरं.
हां समस्या आमची ही आहे हो
तीनला रात्री बेरात्री तुम्ही उठून पाणी भरता
दिवसभर राब
भरात लागते विराट
आणि तिथं
राब काम. करावं लागते आम्हाला.
हो हो
त्या नळाच्या तिथं लाईट बीट आहे का काही?
लाईट नाही काही नाही इचुकाड्यात पाणी भरावं लागते.
नाही अंधारात अंधारात भरावं लागते
बरं बरं बरं.
पण सरपंच म्हणत नाही की बुवा त्याला
हां
हां.
पाणी लाईट तुम्ही भरता लाईट आहे का तिथं?
हां नाही
असं
बरं बरं बरं.
नाही
पण कोणी ग्रामपंचायतचा कोणता मेंबरही म्हणत नाही.
कोणते कोणीच म्हणत नाही
बरं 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 बरं.
एक मेंबर सुद्धा येऊन बघत नाही तिथं.
आमची समस्या हे आहे
अच्छा.
की एक सरपंच येत नाही.
बरं बरं बरं.
ग्रामसेवक तर कधीच आला नाही जीवनात तिथं.
नाही
बरं बरं बरं.
पाणी किती गडूळ सुरुवातीला पाणी गडूळ येते.
बरं बरं बरं.
हे असं येते पाहिजे
पंधरा वीस मिनिटं. हे बघा हे पाणी आम्हाला धुण्याला भांड्याला घ्यावं लागते.
हां हां
बापरे!
एवढी बेकार आमची परिस्थिती.
हाय आहे.
आजी तुमचं वय किती आहे हो?
हे सासीव आहे आमची पांघरा
सासूबाई आहे.
सासू आहे का?
हां
बरं तुमचं वय किती असेल?
आमचं झालं असेल साठच्या वरी.
बरं बरं. तुमचं? तुमचं वय किती असेल अंदाजे? अंदाजे एक.
हम्म, पंच हो
हां पंचावन्न. आता तरी तुम्ही शेताचं सगळं काम करून दिवसभर कष्ट करायचे आणि रात्री बेरात्री पाणी भरायचं.
हो पाणी भरावं लागतं हो पाणी भरावं लागतं हो
बरं बरं. तसं ते इचुकाड्यात बिना अंधाराचं.
हो हो टेसा लागत रस्ते बघले ना तुम्ही हां
बरं बरं. हो पाहिले ना. कवा इकडे रस्ता आला का कवा काही? काही झालं का?
नाही एवढं केलं झालं हं.
अच्छा.
ते संजू पाटलानं केलं संपले हं.
बरं बरं बरं.
मी मोतीराम पाटलाचं म्हणलो होतं पहिल्या वार्डात हिंडायली म्हणलो रात्रीच्या हं, ठेसा लागते म्हणलो हो पडसाल म्हणलो आपलं वीत नसतं कोणालाच
हां. हां हां. हो. बरं बरं बरं. अजून काही कवा सिस्टरबाई कवा आली कवा तपासलं कवा काय गोळ्या औषधी दिल्या कोणत्या रोगाच्या कवा डेंग्यूची साथ पसरायली मलेरिया पसरायला कवा काही असं काही इकडं चेक करायला तपासायला बोलायला काही आलं नाही कवा कोणी?
नाही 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 काहीच नाही इकडे नाही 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 आले नाही हां.
बरं बरं बरं.
असं आहे बघा घर आपलं घरकुलचं नाहीच हां.
हो ना. सगळं जुने पत्र इटा
हो आहे आहे
पाणी आलं की पुरं पाणी यायच्या इथे येते.
मातीचे माती.
हां. येतं येतं ये
समधी वल्ली वळच होती इकडे.
बरसातीत कसं होत असते बापू वातावरण इकडं?
हां
ब बरसातीत कसं असतं इकडचं?
बस बस येत चुकलं हो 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 आहे आहे हां.
असंच का? असंच चिखलातून जायचं पाणी घ्यायचं हे करायचं. बरं बरं. मी सांगतो सगळे तक्रार करतो.
हो बरं हो.
तुम्हाला घरकुल पाहिजे आणि पाण्याची सुविधा पाहिजे आणि खांब्यावर लाईट वगैरे पाहिजे.
बस
अजून याच्याशिवाय अजून काही तुम्हाला सांगायचं?
नाही काही बस एवढंच हो हं.
बरं बरं. बरं बरं. ठीक आहे.